दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र कुमार रंगराव शेटे, राधानगरी तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती राधानगरी. कोल्हापुरातील Chhatrapati Shahu Institute of Business Education and Research सायबरमध्ये पंधरा ते सोळा मार्च अखेर वावुनिया विद्यापीठ, Sri Lanka University of Technology Mauritius यांच्या संयुक्त विद्यमानाने तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती सायबरचे डॉक्टर रथ यांनी पत्रकार परिषदेत दिली. बदलते जग या संकल्पनेवर आधारित उद्योग, शाश्वतता, माहिती तंत्रज्ञान आणि मानवता या चार शाखांमधून ऐंशीच्या वरती राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय शोधनिबंध आले आहेत. या परिषदेकरिता श्रीलंका व मॉरिशस येथून प्रत्यक्ष सहभागी होण्यासाठी प्राध्यापक कोल्हापूर येथे आले आहेत. याशिवाय ऑनलाईन पद्धतीने इतर संशोधनासह संशोधक विद्वान यात सामील होत आहेत. पहिल्या भागात ऑनलाईन पद्धतीने विविध बीज भाषणांचे व प्रबंध मांडणी तसेच भोजनोत्तर प्रत्यक्ष हजर संशोधक, प्राध्यापक, विद्यार्थी यांचे शोधनिबंध वाचले जातील. नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत सीसायबरने एकूण बारा देशांबरोबर गेल्या दोन वर्षात शैक्षणिक सामंजस्य करार केले आहेत. यामध्ये America, Myanmar, Soren, Fiji, Mauritius, Sri Lanka, Somaliland, Cambodia, Nepal, Kyrgyzstan, Laos इत्यादी देशांचा समावेश आहे. पत्रकार परिषदेला श्रीलंकेचे वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर के अर्जुन, डॉक्टर केक आलाय नाथ तसेच युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजीचे मॉरिशस येथून आलेले डॉक्टर सुलक्षणा भिवाजी, डॉक्टर अमिताबाय आणि लक्ष्मणराम आणि श्री विराज फुलेना उपस्थित होते. या परिषदेबरोबरच हे प्राध्यापक सायबरच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमानुसार वेळ विषयानंतर प्रत्यक्ष वर्गात जाऊन तासही घेत आहेत. हे या देवाणघेवाणीमधील वैशिष्ट्यपूर्ण अंग आहे, असे प्राध्यापक डॉक्टर रथ यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.